ठरवलेलं स्थान नाही की इथे ज्ञानेश्वरी लिहिली गेली. तिसरं वैशिष्ट्य नेवाशाचं जे आहे ते मी आता जे सांगितलं की म्हाळसेचा जन्म तिमशेट वाण्याच्या घरामध्ये झाला. त्या तिमशेट वाण्याला खंडोबा स्वप्नात गेले, लग्नाचा प्रस्ताव मांडला. तो वाणी आपल्या उपवर झालेल्या मुलीला म्हणजे म्हाळसेला घेऊन नेवाशातून तो पालीला गेला आणि पाली येथे खंडोबाचं लग्न झालेलं आहे. पालीचं जे स्थान आहे सातारा जिल्ह्यामध्ये. आणि हे लग्न झाल्यानंतर काही काळानं बाणाईशी विवाह खंडोबाचा ठरला. अर्थात धनगर रूपात खंडोबा त्या धनगरग्रस्ताकडे राहिले, ज्यांना बाणाई लहानपणी सापडली होती. तिचा जन्म कसा झाला हे माहीतच नाही. असं म्हणतात की म्हाळसा ही पार्वतीचा अवतार आहे आणि बाणाई हे हा गंगेचा अवतार आहे आणि प्रत्यक्ष खंडोबा हे महादेवाचे अवतार आहे. विठाला.
हॅलो मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला? तिथं खंडोबाच्या दर्शनाला आलो होतो. चंपाष्टमी काल होऊन गेली, तर काल मला यायला जमलं नाही, तर आज आलो मी. दर्शन बिर्शन घेतलं, सगळा शूट परिसर केला आहे तिथला. बघा आता तिथून बाहेरून आले दर्शन घेऊन. आज काल्याचं किर्तन चालू आहे तिथं आणि खूप छान कीर्तन चालू आहे. मस्तपैकी दर्शन झालं, आतमध्ये जाऊन गर्दी नव्हती, काय नव्हती. आणि इकडचा आजूबाजूचा पण परिसर आव- दाखवला आहे तुम्हाला मी. तुम्हाला आजचा व्लॉग कसा आवडला मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. अं, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये लवकरच. जय शिवराय, श्री स्वामी समर्थ.